नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागच्या दोन लेक्चरमध्ये लॉज ऑफ मोशन मधल्या बेसिक कन्सेप्ट आणि त्याच्यावरचे काही पॉईंट्स आपण कव्हर केले. सुरुवातीच्या पहिल्या लेक्चरमध्ये आपण काय शिकलो होतो तर रेस्ट म्हणजे काय, मोशन म्हणजे काय, स्केलर म्हणजे काय, वेक्टर म्हणजे काय, डिस्टन्स म्हणजे काय, डिस्प्लेसमेंट म्हणजे काय. नंतरच्या दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण युनिफॉर्म मोशन म्हणजे काय, नॉन युनिफॉर्म मोशन म्हणजे काय, ॲक्सलरेशन काय, ॲक्सलरेशनचे तीन टाईप कोणते हे आपण कव्हर केलं होतं आणि कायनेमॅटिकल इक्वेशन पण आपण कव्हर केले होते. आता ह्या चॅप्टरच्या शेवटच्या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहोत तर न्यूटनचे गतिविषयक तीन जे नियम आहेत, ज्याला न्यूटन्स लॉज ऑफ मोशन असं म्हटलं जातं, तर ते लॉज आपण डिस्कस करणार आहोत. मग सुरुवातीला पहिला लॉ जो असतो त्याला काय म्हटलं जातं, Newton's first law of motion म्हटलं जातं. आता याचे स्टेटमेंट आपल्या बुकमध्ये आहेच, आपले जे बोर्डनं दिलेले जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये आहेच. ह्याचा अजून एक नाव येतं, ते मी लगेच रिव्हील करत नाही किंवा तुम्हाला सांगत नाही. पहिला कन्सेप्ट समजून घेऊ. तुम्ही एखाद्या टेबलवरती एखादं बुक जर ठेवलं तर ते बुक तिथंच राहतं, ते स्वतःहून काही चालू शकत नाही किंवा ह्या जागेवरून त्या जागेवर ते जाऊ शकत नाही. म्हणजे याचा अर्थ असं की बाहेरनं काहीतरी फोर्स लावल्याशिवाय तो ऑब्जेक्ट त्याची जागा बदलू शकत नाही, म्हणजे तो आहे तिथंच थांबतो. मग त्याच्यावरूनच काय लॉ सांगितला जातो, object continues in a state of rest, म्हणजे ऑब्जेक्ट आहे त्या स्थितीमध्येच थांबतो. कधीपर्यंत, जोपर्यंत त्याच्यावरती बाहेरनं फोर्स लागत नाही. किंवा एखादा ऑब्जेक्ट जो असतो तो युनिफॉर्म मोशनमध्येच राहतो, कंटिन्युअसली पुढं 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 पुढंच चालत राहतो. कधीपर्यंत, जोपर्यंत त्याला बाहेरनं कोण फोर्स लावून थांबवत नाही तोपर्यंत. म्हणजेच काय, object continues in a state of rest or in uniform motion until and unless external forces acts on it. म्हणजेच काय, ऑब्जेक्ट आहे तिथंच थांबणार आहे किंवा कंटिन्यू मोशनमध्ये राहणार आहे. कधीपर्यंत, जोपर्यंत बाहेरून फोर्स लागत नाही. बाहेरून जो फोर्स लागला जातो त्याला एक्सटर्नल फोर्स म्हटलं जातं. उदाहरणार्थ बघा, मी जर कंटिन्यू चालायला लागलो तर मी कंटिन्यू चालतच राहणार आहे. कधीपर्यंत, जोपर्यंत मला कोण थांबवत नाही. किंवा जर मी थांबलेलो असेल तर असा कधीपर्यंत थांबणार आहे, जोपर्यंत मला कोणतरी मोशनमध्ये आणत नाही. ह्यालाच आपण काय म्हणतो तर law of motion, first law of motion. आता बॉडीची टेंडन्सी असते, कसली टेंडन्सी असते तर ते स्वतःहून तिची जागा बदलू शकत नाही किंवा तिच्यामध्ये जागा बदलण्याला जी काय प्रोसेस करायला लागते त्याला ते सुरुवातीला काय करतं, अपोज करतं. त्यालाच आपण म्हणतो इनर्शिया. काय म्हणतो आपण त्याला, इनर्शिया. म्हणजेच काय, इनर्शिया ही अशी टेंडन्सी आहे की जे बॉडीमध्ये जो काय बदल होतोय त्याला ते काय करतं, अपोज करतं. म्हणजेच हा जो पहिला जो लॉ आहे नाही तो तोच सांगतो की बॉडी थांबल्या तर थांबूच वाटतं, तिला स्वतः मोशनमध्ये येऊ वाटत नाही, म्हणजे मोशनमध्ये यायला ती काय करते, अपोज करते.
बॉडी मोशनमध्ये तर तिला मोशन मध्येच थांबावं वाटतं, तिला रेस्टला यायचं नसतं. म्हणजे जे काय घडतंय त्याला ते काय करतंय? अपोज करतंय. थांबलेला असेल तर त्याला मोशनमध्ये यायचं नाही, म्हणजे त्यानं काय केलं? होणाऱ्या बदलाला काय करतंय? अपोज करतं. मग होणाऱ्या बदलाला अपोज करण्याची जी काही क्षमता असते, the ability of object to oppose change in its state, म्हणजे त्याच्या असणाऱ्या स्थितीमध्ये अपोज करण्याची जी क्षमता असते त्या क्षमतेलाच इनर्शिया म्हटलं जातं. म्हणून न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशनला काय नाव दिलं जातं? लॉ ऑफ इनर्शिया म्हटलं जातं. काय नाव येतं? लॉ ऑफ इनर्शिया म्हटलं जातं. का? तर इनर्शिया म्हणजे काय? ऑब्जेक्टची टेंडन्सी असते. कसली टेंडन्सी असते? तर तिची जी काय स्थिती असेल ती बदलायची नाही, ही जी टेंडन्सी असते तिलाच काय म्हणतो आपण? इनर्शिया. त्याच्यानंतर दुसरा जो लॉ असतो तो कोणता बघा, तर second law of motion, Newton's second law of motion. He law of motion शिकायच्या अगोदर एक कन्सेप्ट आपल्याला छोटीशी शिकावी लागते, ज्या कन्सेप्टचं नाव काय? तर लिनियर मोमेंटम. लिनियर मोमेंटम मग लिनियर मोमेंटम म्हणजे काय असतं? ऑब्जेक्टचं मास इंटू त्या ऑब्जेक्टची व्हेलॉसिटी, ह्या दोघांचा काय असतो? प्रोडक्ट असतो, म्हणजे गुणाकार असतो. कोणाचा? तर लिनियर मोमेंटम म्हणजे कोण असतो? ह्याला सिम्बॉल असतो small p is equal to मासला symbol काय? एम, आणि व्हेलॉसिटीला काय येतो? व्ही. म्हणजेच काय? तर linear momentum is equal to काय असतं? प्रोडक्ट असतो. कोणाकोणाचा प्रोडक्ट आहे? मास आणि व्हेलॉसिटीचा. मग ह्याच्यावरूनच काय करतो आपण? जर ऑब्जेक्टची you he initial velocity असेल तर काय घेतो आपण? एम is equal to काय म्हणूया? मास ऑफ ऑब्जेक्ट. परत यू म्हणजे काय म्हणूया? Initial velocity of object. त्याच्यावरून काय काढतोय बघा मी, पी आय. पी आयचा अर्थ काय? तर पी आयला मी काय म्हणतो? इनिशियल मोमेंटम. जे कसं काढणार मी? इनिशियल मास, मास तर बदलत नाही, मास आपण कॉन्स्टंट मानतो, आणि यू म्हणजे काय? इनिशियल व्हेलॉसिटी. तर इनिशियल मोमेंटम किती झालं? M U. आता हे हेडिंग तुम्ही रीड राईट केलं असेल किंवा लिहून काढलं असेल, मग हे जरा वरचं मी पुसून टाकतोय. काय बघा, पी आय म्हणजे काय आलं? Initial momentum. तसं व्ही म्हणजे कसली व्हेलॉसिटी होती त्याची? Final velocity. मग फायनल व्हेलॉसिटीवरनं फायनल मोमेंटम पी एफ कसं काढणार आपण? फायनल मोमेंटम तर ते कसं डिराईव्ह करणार? मास तर बदलत नाही, त्यावेळची व्हेलॉसिटी किती आहे? व्ही. मग मला चेंज इन मोमेंटम काढायचं आहे.
चेंज इन मोमेंटम काढायचा आहे. तर change in momentum is equal to काय असणार? Final minus initial. मग फायनल किती होतं बघा बर, एम व्ही मायनस इनिशियल किती आहे? एम यू. दोघातनं काय कॉमन निघल? एम. राहिलं काय? व्ही मायनस you. इथपर्यंत तरी आपण पोहोचलो. काय बघा, न्यूटन सेकंड लॉ काढत असताना मी जरा डेरिवेशन किंवा तुम्हाला प्रूफ काढून देतो. काय तर linear momentum is equal to काय फॉर्म्युला? Mass into velocity. मग मास आपण त्याला सिम्बॉल एम वापरतो, इनिशियल व्हेलॉसिटीला यू वापरतो, त्यामुळे इनिशियल मोमेंटम किती निघलं? पी आय, जे किती येतं? M U. Final velocity किती आहे? व्ही. त्यामुळे फायनल मोमेंटम पी एफ किती निघलं? तर एम आणि फायनल व्हेलॉसिटी व्ही होती, मास तर काय बदललेलं नाही, म्हणून M V. Change in momentum कसं काढणार तुम्ही? फायनल मोमेंटम मधनं इनिशियल मोमेंटम काय करणार? मायनस करणार. मग ते किती आलं? M V minus M U. दोघांमधून काय कॉमन निघतंय? तर एम कॉमन निघतोय. एम जर कॉमन काढला तर मी आता पुढची कन्सेप्ट जी तयार करतोय ते बघा. मी काय करतोय, चेंज इन मोमेंटमला काय केलं? टाइमनं डिवाइड केलं. मग चेंज इन मोमेंटम किती आलं? M in bracket V minus U upon टाइमला सिम्बॉल काय असतो? टी. हा एवढा कुणाचा तरी फॉर्म्युला आहे बघा, आपण पाठीमागच्या लेक्चरला हा फॉर्म्युला डिराईव्ह केला होता. Final velocity minus initial velocity upon time म्हणजे change in velocity upon time. तर हा कुणाचा फॉर्म्युला होता? ऍक्सलरेशनचा. मग काय फॉर्म्युला? एम ए. ए म्हणजे कोण? एम आहे असा, ए म्हणजे कोण? ऍक्सलरेशन. आणि त्या ऍक्सलरेशन म्हणजे कोण असतं? मास इंटू ऍक्सलरेशन म्हणजे कोण असतं? फोर्स असतं. कोण असतं? फोर्स. मग हा जो change in momentum upon time आहे का, ह्यालाच आपण कसं वाचतो? टाइमने डिवाइड केले, काय म्हणून सांगितले मी तुम्हाला? रेट ऑफ कुणाचा? चेंज ऑफ कुणाचा? तर मोमेंटमचा. हा डायरेक्टली प्रपोर्शनल असतो कुणाला? फोर्सला. काय म्हटलं बघा, आता स्टेटमेंटच मी तुम्हाला सांगायला लागलोय. काय बघा, rate of change of momentum is a proportional to the कुणाला? फोर्सला. जेवढा फोर्स जास्त तेवढं मोमेंटम जास्त बदलणार, जेवढा फोर्स कमी बदलल तेवढं मोमेंटम कमी बदलणार, म्हणून डायरेक्टली प्रपोर्शनल रिलेशन आलं. काय? Rate of change of momentum is proportional to the कुणाला? फोर्सला. असा जो असतो ह्याला न्यूटनचा सेकंड लॉ म्हटलं जातं. आता लास्टचा लॉ म्हणजे काय? न्यूटनचा थर्ड लॉ ऑफ मोशन. हा लॉ सोपा असतो. ह्या काय असतो? To every action there is equal and opposite reaction. काय म्हटले मी? Newton's third law of motion.
Newton's third law of motion. हे Newton's third law of motion मध्ये काय बघतो आपण? To every action there is equal and opposite reaction. म्हणजे काय, तुम्ही भिंतीवरती मारलं ही काय एक प्रकारची ऍक्शन, तुमच्या हाताला लागलं ही काय असते एक प्रकारची रिएक्शन. तुम्ही भिंतीवरती मारता ही काय असते ऍक्शन, आणि तुमच्या हाताला लागतं ही काय असते रिएक्शन. मग ऍक्शन रिएक्शन सेम बॉडीवरती का डिफरंट बॉडीवरती? तर हातानं भिंतीवरती मारलं ही डिफरंट बॉडी झाली आणि हाताला लागलं ही डिफरंट बॉडी. म्हणजे मारलं कोणावरती? भिंतीवरती, ती काय होती ऍक्शन. भिंतीवरती ऍक्शन केली आणि भिंतीमुळे हाताला लागलं ही काय होते रिएक्शन. म्हणजे ऍक्शन रिएक्शन डिफरंट बॉडीवरती ऍक्ट होतात. काय होतात? डिफरंट बॉडीवरती ऍक्ट होतात. जेवढी ऍक्शन आहे तेवढीच रिएक्शन असते, फक्त दोघं एकमेकाला अपोजिट डायरेक्शन मध्ये असतात. हा झाला आपला थर्ड लॉ. म्हणजे काय, to every action there is a equal म्हणजे किमतीत सेमच आणि डायरेक्शन मध्ये अपोजिट, म्हणून काय म्हणायचं there is equal and opposite reaction असते. काय, to every action there is equal and opposite reaction असते. हा झाला न्यूटनचा थर्ड लॉ. आणि लास्टचा आपला जो पॉइंट असतो तो असतो law of conservation of linear momentum. काय असतो बघा, law of conservation of linear momentum. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जरा कन्सेप्ट जरा टफ लेवल वाटेल, पण समजून घ्यायचा प्रयत्न करा. एक ऑब्जेक्ट आहे, हा किती वेलोसिटीने पुढे चाललाय तर you one, आणि इथे एक दुसरा ऑब्जेक्ट आहे ज्याची वेलोसिटी किती आहे you to. ह्याचं मास आहे एम वन आणि ह्याचं मास किती आहे एम टू. मी you one ची वेलोसिटी you to पेक्षा जास्त ठेवतोय, म्हणजे काय, हा फास्ट यायला लागलाय पाठीमागून, हा हळूहळू पुढे चाललाय. म्हणजे एक वेळ अशी येणार की हा जाऊन ह्याच्यावरती काय होणार आहे, आदळणार आहे. म्हणजे ही केस कधी आहे? आदळायच्या अगोदरची आहे. मग आदळण्याला आपण इंग्लिशमध्ये कोलिजन म्हणतो. आदळायच्या अगोदरची आहे म्हणून काय म्हणूया, बिफोर कोलिजन. आता थोड्या वेळानंतर ही काय होणार, एकमेकावरती आदळणार. आदळल्यानंतर काय होणार, हा जो पहिला ऑब्जेक्ट आहे त्याची वेलोसिटी जरा चेंज होणार, किती, व्ही वन. हा दुसरा ऑब्जेक्ट आहे त्याची वेलोसिटी किती होणार, व्ही टू. मासला काय फरक पडत नाही, एम वन आणि एम टू एवढंच मास राहतं, फक्त वेलोसिटीमध्ये चेंज झाला. हे कधी आफ्टर कोलिजन, हे कधीच आहे बिफोर कोलिजन, हे कधीच आहे आफ्टर कोलिजन. मग आदळायच्या अगोदरचं कोलिजन किंवा आदळायच्या अगोदरचं मोमेंटम, मोमेंटम बिफोर कोलिजन हे is equal to असतं. कोणाचे इक्वल असतं, मोमेंटम After collision. हे कधी शक्य आहे? ज्या वेळेला इथं वाक्य लिहितोय बा, if no, कधी शक्य आहे? External force acts on it. म्हणजे काय, ह्या सिस्टीममध्ये बाहेरून कुठल्याही प्रकारचा फोर्स ऍक्ट होत नाही, त्यावेळेला आदळायच्या अगोदरचं मोमेंटम आणि आदळल्यानंतरचं मोमेंटम काय राहतं? सेम. त्यालाच म्हटलं जातं मोमेंटम कॉन्झर्व राहतं. काय होतं? ह्याला सेम राहणं, ह्यालाच काय म्हणतो आपण? कॉन्झर्वेशन म्हणतो. मग आदळायच्या अगोदरचं मोमेंटम किती? तर मास एम वन, व्हेलॉसिटी किती? You one, plus ह्याचं किती? मास एम टू, व्हेलॉसिटी किती? U two, is equal to काय येणार? M one V one plus M two V two. आणि आपण इलेव्हन्थमध्ये लॉज ऑफ मोशनमध्ये परत हे इन डिटेलमध्ये शिकणारच आहोत. काय बघा, आदळायच्या अगोदरचं मोमेंटम आणि आदळल्यानंतरचं मोमेंटम. ह्या बॉडीचं मास होतं एम वन, व्हेलॉसिटी होती you one, म्हणून मोमेंटम किती आलं? M one U one plus ह्याचं किती? M two U two is equal to काय? M one V one plus M two V two. हा झाला law of conservation of momentum. आणि बऱ्यापैकी आपण शॉर्ट रिव्हिजन टाईप ह्या तीन लेक्चरमध्ये आपण सगळा चॅप्टर रिवाइज करण्याचा प्रयत्न केला. एखादी कन्सेप्ट चुकून राहत असेल तर ते समजून जावा आणि जरी काय डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. आता इथून पुढं हा चॅप्टर आपला काय झालं, पूर्ण संपलेला आहे. Okay, thank you.